तळोदा पालिकेचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री अजय भैया परदेशी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त संचालक मंडळ, श्री अष्टविनायक शिक्षण प्रसारक मंडळ तळोदा व कर्मचारी वृंद, आदर्श प्राथमिक विद्या मंदिर तळोदा. माननीय लोकनियुक्त नगराध्यक्ष, नगर परिषद तळोदा, माननीय श्री अजय भैया परदेशी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तळोदा शहर कार्यकारिणी, भारतीय जनता पार्टी. तळोदा शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष माननीय श्री अजय भैया परदेशी आपणास वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक जय श्रीराम सोशल ग्रुप तळोदा. माननीय श्री अजय भैया परदेशी, लोकनियुक्त नगराध्यक्ष, नगर परिषद तळोदा यांना वाढदिवसाच्या आणि दीर्घायुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश शांताराम मराठे, अध्यक्ष, जाणता राजा बहुउद्देशीय संस्था तळोदा. माननीय श्री अजय भैया परदेशी आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कर्मचारी वृंद, आदर्श माध्यमिक विद्यालय अक्कलकुवा. तळोदा पालिकेचा दूरदृष्टी असलेला लोकांचा लोकांसाठीचा नेता माननीय श्री अजय भैया परदेशी यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक मित्रमंडळ, पदाधिकारी, भारतीय जनता पार्टी तळोदा.